गाव शांत असतात, पण त्या शांततेच्या पडद्यामागे कधीकधी अशी सत्य दडलेली असतात, जी समोर आली की संपूर्ण गावाचे धाबे दणाणून जातात. आणि मग एक प्रश्न उभा राहतो, आपण खरंच इतके सुरक्षित आहोत का, जितकं आपण समजतो? बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात वसलेलं शांततेचं आणि समृद्धीचं प्रतीक एक छोटं गाव, नायगाव खुर्द. शेत शिवार, धरणाच्या काठावरची हिरवाईची पसरलेली चादर आणि गावात माणुसकीचा सुगंध दरवळणारी एकमेकांची काळजी घेणारी माणसं. पण या गावातल्या शांततेच्या सावलीत दबून राहिलेली एक थरारक गोष्ट अचानक उजेडात आली, जी गावाच्या लोकांच्या काळजात धसकाच घेऊन गेली. आशा किशोर गायकवाड, वय वर्ष सत्तावीस, नजरेत साधेपणा, चेहऱ्यावर शांतता आणि मनात अनकाही दडवलेलं दुःख. तिचा नवरा किशोर शामराव गायकवाड शेतीत राबणारा, कुटुंबासाठी झिजणारा, पण काही गोष्टीपासून अनभिज्ञ राहिलेला. त्यांना आठ वर्षाचा एक मुलगा आणि तीन वर्षाची एक मुलगी होती. घरातलं हसू, पण कधी कधी त्या हसण्यातही वेदना मिसळलेल्या. आशा आणि किशोरचं नातं सुरुवातीला अगदी ठीक होतं. लग्नाच्या पहिल्या काही वर्षात त्यांचं घर आनंदाने आणि परस्पर प्रेमाने गजबजलेलं होतं. पण हळूहळू वाद वाढू लागले. किरकोळ कारणावरून होणाऱ्या भांडणांनी घरात न बोलताच पसरलेलं तणावाचं मळब गडद होत गेलं. एकत्र कुटुंबातील मतभेद, जबाबदाऱ्या आणि नात्यातील दुरावा यामुळे त्यांच्या नात्याला अदृश्य पण खोल तडे जाऊ लागले. घरात दिवसेंदिवस पैशाची चणचण जाणवू लागली आणि त्यात माहेरून पैसे आणावेत या कारणासाठी सासरच्या लोकांचा दबाव तिच्यावर वाढू लागला. प्रेमाचं नातं आता व्यवहाराच्या ओझ्याखाली दबू लागलं. याच त्यांच्या घरात तिचा एक दीरही राहत होता, मधुकर शामराव गायकवाड, जो वहिनीच्या साईडनं बोलायचा, तिची बाजू समजून घ्यायचा. कधी तीच समजूतदारपणा वाटायचा आणि कधी हळूहळू त्या नात्याच्या सीमारेषा धूसर होताना दिसू लागल्या. दीर मधुकर आणि वहिनी आशा यांचं नातं जे सुरुवातीला भावनिक आपुलकीचं, एकमेकांच्या आधाराचं वाटायचं, ते हळूहळू एका अनैतिक आणि समाजाच्या चौकटीबाहेरच्या संबंधात अडकलं गेलं. नवरा किशोर घरात कमी आणि शेतात अधिक वेळ असायचा आणि त्यामुळे घराच्या बंद दरवाजाआड काहीतरी असं घडत होतं जे बिघडत चाललेलं होतं. आशा आणि शिवरामचं नातं आता फक्त वहिनी आणि दीर यापुरतं मर्यादित राहिलं नव्हतं. ते नातं आता शरीराच्या पातळीवर उतरलेलं होतं. भावनांच्या मर्यादा ओलांडून मधुकर गावात आता बिनधास्त फिरायचा. कधी वहिनी आशालाही बाहेर फिरायला न्यायचा. पण गावात कुणालाही त्याच्या नात्यावर थेट शंका आली नव्हती. कुजबूज तर व्हायची, पण त्यांच्यात खरंच तसे संबंध असतील अशी कल्पना देखील कोणी केली नव्हती. आणि हाच विश्वास त्यांच्या लपलेल्या सत्याचं कवच बनला होता. पूर्ण तीन वर्ष मधुकर आणि आशाचे शरीर संबंध घरातच चोरून, सावधपणे पण निर्धास्तपणे सुरू होते. किशोर शेतात कामाला गेला की मधुकर नियमितपणे तिच्या खोलीत शिरायचा. हळूहळू लाज आणि अपराध भावना दोघांच्याही मनातून नाहीशी झाली होती.
दोघांचं बिनधास्तपण इतकं वाढलं होतं की एके दिवशी आशानं थेट लग्नाची मागणी आपल्या दिराकडे केली. वहिनीचा हा प्रस्ताव ऐकून मधुकर गोंधळला, पण तरीही त्याने मुळामुळी मंदिरात जाऊन आपल्या वहिनीसोबत खोटं खोटं लग्न केलं. आशाचं पहिलं मंगळसूत्र तिनं काढून टाकलं आणि मधुकरच्या हातून तिच्या गळ्यात त्याच्या नावाचं दुसरं मंगळसूत्र घातलं गेलं. आशा खुश झाली. समाधानाच्या अश्रूंनी तिचे डोळे भरून आले. ती आता स्वतःला मधुकरची बायको समजू लागली, कारण नवऱ्याकडून तिला कधीच असं प्रेम, समजून घेणं किंवा जिव्हाळा मिळालाच नव्हता. तिचं भावनिक आणि शारीरिक पोकळपण मधुकरने भरून काढल्यासारखं वाटायला लागलं होतं. म्हणून दिरासोबतच आता ती खुश होती. पण दिराचं मात्र हे सगळं नाटक होतं, कारण देर मधुकरला तिच्याशी खरंच लग्न करायचंच नव्हतं. तो फक्त शारीरिक संबंधाच्या आकर्षणासाठी असले खेळ खेळत होता. पण याचा शेवट किती भयान होईल हे त्यालाही ठाऊक नव्हतं. आशा हक्कानेच आपल्या देराकडून पैसे मागायची. तिच्या मागण्या देराकडे दिवसेंदिवस वाढत होत्या. दोन हजार पंचवीसमधील जून महिना लागला. नवरा किशोरनं शेतात सोयाबीन लावली होती. एकोणतीस जून दोन हजार पंचवीसच्या सकाळी आशा, तिचा नवरा किशोर आणि दीर मधुकर तिघंही शेतात गेले. किशोरने सोबत चरायला आपल्या बकऱ्याही आणल्या होत्या, त्यामुळे तो बांधावरच बकऱ्या चारू लागला. दुपारी दीड वाजता बायको आशानं माझे काम झाले, मी जाते म्हणून नवऱ्याला हातानेच इशारा केला. बायको घरी जायला निघाली आणि त्याचवेळी मधुकरही वहिनीच्या मागोमाग निघाला. त्याला बघून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो तिचा खोटा नवरा होता, तिचा प्रेमी होता. पण त्या दिवशी मात्र दीर मधुकरच्या डोक्यात काहीतरी वेगळं सुरू होतं. त्या दिवशी दुपारी ते दोघंही त्यांच्याच शेतातील गट नंबर एकतीसमधील एका झाडाजवळ गेले. धरणाजवळच्या गवताळ माळावर एक दगड होता. तिथेच दगडाच्या आडोशाला ते दोघंही बसले. मधुकरनं तिला हलक्याच प्रेमाने मिठीत घेतलं आणि गमतीने म्हणाला, मी तुला आता मारून टाकू का गं? आशा हसली आणि म्हणाली, मार, काय फरक पडतो? हे तिचं गमतीनं दिलेलं उत्तर तिच्या मृत्यूचं कारण बनलं. तेवढ्यातच मधुकरनं तिचे दोन्हीही मनगट घट्ट पकडले, पायाने तिचे पाय दाबले आणि त्याच्या खिशात आणलेली दोरी बाहेर काढली. आशाने थोडा प्रतिकार केला स्वतःला सोडवण्याचा, पण आधीच तिचं शरीर मधुकरच्या पिळदार हातात अडकलेलं. क्षणात त्यानं तिचा गळा आवळला. तिचा श्वास घेणं थांबलं, डोळ्याचं तेज कमी झालं. काही क्षणात तिचा मृत्यू झाला. मधुकर उठला. थोडा वेळ तिच्या शरीराकडे पाहत राहिला. त्यानं आपल्या खिशातून डब्याच्या थैलीत टाकलेली तिची साडी, चप्पल, गळ्यातील दोरी सगळं घेतलं आणि पेनटाकळी धरणाच्या पाण्यात जाऊन सर्व काही टाकलं. तिच्या मृतदेहावर गाळ व दगड टाकून लपवलं. दुसऱ्या दिवशी आशा घरी न पोचल्यामुळे तिचा नवरा किशोर अमडापूर पोलीस ठाण्यात मिसिंग रिपोर्ट दाखल करतो.
पोलिसांच्या शोधमोहिमेत दोन दिवसांनी धरणात एक स्त्रीचा मृतदेह आढळतो. चिखलीच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन होते. तो मृतदेह आशा किशोर गायकवाड असल्याची ओळख पटते. तपास सुरू होतो. आशाचा भाऊ नितीन अवसरमोल पुढे येतो. तो तक्रार करतो की आशावर सासरच्याकडूनच तीस हजार रुपये माहेरून आणण्याचा दबाव सुरू होता. बहीण आशा ही मानसिक तणावात होती. पोलिसांनी याआधी आत्महत्यास प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला होता. पण ठाणेदार निखिल निर्मळ, हेड कॉन्स्टेबल भगवान शेवाळे आणि कॉन्स्टेबल चंद्रशेखर मुरुडकर या टीमनं चौकशी करताना दीर मधुकरवर लक्ष केंद्रित केलं. त्याचं वर्तन, त्याची हालचाल आणि गावकऱ्यांची कुजबूज यावरून पोलिसांनी मधुकरला ताब्यात घेतलं. आधी जरा तो घाबरला, आपल्याला काहीच माहिती नाही म्हणू लागला. परंतु पोलिसांनी आपला पोलिसी रुबाब दाखवल्यानंतर त्याने केलेल्या गुन्ह्याची त्याने कबुली दिली. तीन वर्षाचे त्यांचे अनैतिक संबंध, खोटं लग्न, बनावट मंगळसूत्र, आशाची पैशासाठीची मागणी आणि शेवटी गंमत म्हणून विचारलेलं वाक्य, मी तुला मारून टाकू का, आणि त्यावर खरंच केलेला खून, सगळं काही त्यानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी लगेचच I P C एकशे तीन म्हणजेच हत्या आणि दोनशे अडोतीसनुसार गुन्हा वाढवला. मधुकरला अटक झाली. नायगाव खुर्द गावामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आशा मेली नव्हती हो, तिला तिच्याच खोट्या नवऱ्यानं मारलं होतं. संपूर्ण नायगाव हादरलं. कुणाला विश्वास बसेना. जिच्यावर घर चालवण्याची जबाबदारी होती, जिचा संसार, नवरा, मुलं होती, तिला प्रेमाच्या नावाखाली एका धीरानं फसवलं आणि संपवलं. आशाच्या मुलांनी त्यांच्या आईला कायमचं गमावलं. किशोर, ज्याने तिच्यावर बायको म्हणून विश्वास ठेवला, पण त्याच बायकोने आणि भावाने मिळून त्याला धोका दिला. हा विचार करूनच नवरा किशोर ढसाढसा रडला. आणि मधुकर, तो तर पोलीस कोठडीत बसून अजूनही एकच म्हणत होता, ती सतत पैसे मागायची, खूप बोलायची, नवरा नवरा करायची. मित्र आणि मैत्रिणींनो, आशा दोषी आहे का की मधुकर? प्रेमाच्या आंधळेपणात जे घडतं त्याची शिक्षा कोणाला द्यायची? हे एक सत्य आहे की खोट्या लग्नाच्या स्वप्नात अडकलेली आशा आणि गमतीने सुरू झालेलं वाक्य तिच्या आयुष्याचं शेवट ठरलं. ही फक्त एक गुन्हेगारी घटना नाही, ही एका स्त्रीच्या तुटलेल्या विश्वासाची, तुटलेल्या स्वाभिमानाची आणि गमावलेल्या शुद्धतेची कथा आहे. नाती जपावी, नात्यासोबत खेळू नये, विश्वास ठेवला पाहिजे, तो तोडू नये. आपल्या मनातील कोणतीही भावना आपल्या शहाणपणावर भारी होऊ दिली तर आयुष्य मात्र भरकटल्याशिवाय राहत नाही. जर तुमचं नातं तुटत असेल तर प्लीज पहिल्यांदा एकमेकांसोबत संवाद साधा, पण चुकीचा निर्णय घेऊ नका. तुमचा एक चुकीचा निर्णय तुमचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून ठेवतो.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या घटनेत चूक नक्की कोणाची होती, आशा, मधुकर की किशोर? तुमचं मत आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून अशाच खऱ्या थरारक आणि विचार करायला लावणाऱ्या क्राईम स्टोरीजसाठी विनू पाटील या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच अशाच एका धक्कादायक सत्यकथेच्या प्रवासात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा आणि सजग रहा. धन्यवाद.